नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या संडेवाल्या रेसिपीमध्ये. आपण आज बनाने वाले दही तडका. दही दही दही. नेचरला चालतं ना? काय मालवणी चालतं का नाही? अरे एवढा पाण्यात भिजलेला अख्खं खाल्लं आणि परत एकदा याच्यात गचळ बुचळ गचळ बुचळ गचळ बुचळ गचळ बुचळ. तर आता मी चाललोय जरा एक कामासाठी. आई सुरी बिरी नाही, विषय कामासाठी म्हणजे एक वस्तू आणण्यासाठी चाललोय. काय का थोडं युनिक वालं बनवावं असं मला वाटलं जरा. <clears throat> आता जरा श्रावण वगैरे चालू आहे, तर आपण आज दहीचा एक आयटम बनवणार आहे जो एकदम सिम्पल आणि सोबर आहे आणि खूप लोकांना आवडतो. कढी कढी लोकांना भरपूर लोकांना माहिती असेल, तर आपण कढी सारखाच एक विषय बनवणार आहे, पण तो थोडा वेगळा राजस्थान साईड वगैरे अशा साईडचा आहे. सिम्पल आणि सोबर दहा मिनिटात बनण्यावाली रेसिपी जी आहे ती आज आपण बनवणार आहे. त्यासाठी मी एक वस्तू आणायला चाललोय आणि एकदम प्रोफेशनल, म्हणजे प्रोफेशनल नाही बोलू शकत, गावठीमध्ये प्रकार, गावठी पण नाही बोलू शकत, जसं असेल तसं <clears throat> आपल्याला एका विशिष्ट पानावर राईस टाकून ती रेसिपी टाकून खायची आहे. तर त्यासाठी ते पान शोधण्यासाठी आलोय, पण मला तिथे काय पानं ती दिसतच नाही, कारण की सगळं गायब झालेलं आहे इथे, कारण का तोडफोड खूप नेक्स्ट लेवल झालेली आहे. तर स्वागत आहे भावांनो गावठी भावाच्या रेसिपीमध्ये आणि आजची रेसिपी दही रिगार्डिंग आहे. आणि विषय असा आहे की आपल्याला इथून जायचं ते पान आणायला, ते पान घेऊन येऊया. बाकी सगळी रेडी, मतलब सगळी तयारी मी केलेली आहे. थोडंसं काय ऍडजस्टमेंट करायचे, दही घ्यायचंय विकत, बाकी सगळं मी ऍडजस्ट करून ठेवलेलं आहे. तर आता आपण निघूया, ते पान घेऊया. कुठलं पान घेतो ते पण तुम्हाला दाखवतो. केळ्याचं पान घ्यायला चाललोय गाईज, एवढं काय मोठं सरप्राईज विषय नाहीये, केळ्याचं पान आणायला चाललोय. ओके, ते जाऊया. माझ्या एक मामाचं इथं आहे एक म्हणजे झाडकाळी एरियामध्ये तो राहतो बिचारा, तर त्याच्यामध्ये तिथे आपल्याला ते अवेलेबल होईल, ते आणायला जाऊया. स्वागत आहे गावठी रेसिपी में आणि संडेवाल्या ह्या युनिक असे रेसिपी मध्ये जो आपण नेचर मध्ये बनवतो. गाइस ये देखो, ये आया अपन केले. मैं बोला ना इधर सब कुछ मिल जाएगा, टेंशन नहीं रहता इधर. एक दे मला मस्त कापून एक छोटे वाला दे, एकदम छोट्या मधला, असं असं साईज मधला दे ना, छोटे साईज वाला. हा दे, नाही यार, खूप मोठं होईल, छोटच दे. स्टार्टिंग पासूनच काप डायरेक्ट. काप मा
काकू काय बनवत आहे?
चाललंय बनवायला रे, दहीचं एक आयटम बनवायला चाललंय. इधर इमीडिएटली मतलब कुछ भी अवेलेबल हो जाता है, मतलब लकड़ी लगेगा तो इधर मिल जाता है. जाता भी तभी देखो जूना साइज वाला, इस पे भी पीठ पीठ बनाएंगे. <laughs> यही बाकी बचा है. चलो निकलते रेसिपी की बना, आपल्या रेसिपी बनवण्यासाठी. फायनली गाईज पूरा सब तयारी देख सकते हो, पीछे चमचा, केळीचं पान, टोपी, छत्री सगळं मी घेतलेलं आहे. आणि आता इथून तुम्हाला माहिती असेल का नेहमीप्रमाणे जे आपले कॅमेरामॅन आहेत आणि जे आपले एडिटर आहेत साहेब बोटेवाले, त्यांना घ्यायला जायला लागतं. मग ते पंधरा मिनिटांनी खाली येणार, मग आपण इकडनं निघणार, त्याच्यामुळे खूप टाइमपास होतो आणि हा ब्लॉग तेवढा वाढत जातो. तर सगळं रेडी केलं, फक्त आता दही आणि तेलाची थोडीशी एक छोटीशी बाटली घ्यायची बाकी राहिले.
ती घेतली का आपण निघूया आपल्या प्रवासाला. थ्री सिक्स्टी व्ह्यू व्ह्यू सगळं या ब्लॉगमध्ये येणार आहे. मी त्याला सांगितलं थ्री सिक्स्टी वगैरे घेऊन ये. बघूया आता कसं काय. नेहमीप्रमाणे लेट आणि थेट माणूस आलेला आहे. आम्ही निघालो. थोडं आमच्या इथलं नेचर तुम्ही बघा, मालवणी त्यांच्या हिशोबाने शूट करतील आणि म्युझिकमध्ये तुम्ही आमचा नेचर बघा, तब्येत खुश होईल तुमची. तुम्ही बघू शकता जसे आम्ही आलो तसा पावसाने धुडगूस घातलेला आहे, पण लोकेशन बघून तुम्ही येडे व्हाल येडे. हे बघा कसा विषय आहे गंभीर. आपण एका नदी ठिकाणी आलेलो आहे, सुंदर अशी नदी, सुकलेली नदी सुद्धा तुम्ही बघितलेली आहे, पण आपण जरा एक युनिक ठिकाणी आलेलो आहे त्याच नदीच्या पात्रात. तुम्हाला बोलून तुम्ही नेचर बघून एकदम खुश व्हाल. खूप सुंदर आहे रे आमचं गाव. तो गाइस स्वागत है गावठी रेसिपी में और एक गावठी रेसिपी में. अपन आज बनाने वाले दही तड़का. मतलब आपने बहुत सारे जगह पे दही कड़ी वगैरह ये सब सुना रहेगा, तो आज एक राजस्थान का ही कोई ये आइटम है, दही दही तड़का ऐसा ही कुछ है, तो वो अपन आज रेसिपी बनाने वाले. एकदम सिंपल एंड सोबर है. और आज से थोड़ा श्रावण चालू है इस टाइम, तो अपन मैंने ऐसा प्लान किया कि बाबा अभी वेजिटेरियन बनाते नहीं तो लोग तोड़ देंगे, तो मैंने प्लान किया तो वेज बनाते. तो उसके लिए जो चीजें लगने वाली है वो चीजें मैं आपको बताना चाहता हूँ. हमेशा की तरह छुरी और ये चॉपिंग बोर्ड तो मेरा वही पर्सनल वाला है, उसके लिए लगने वाला है हल्दी, नमक, धनिया पाउडर, लाल मसाला, मतलब जो लाल पाउडर रहती है ना वो यूज हुई है, घर का मसाला इसमें कुछ भी नहीं है, और महुरी और जीरा, और मेन चीज लगने वाली है दही, दही, दही और कड़ी पत्ता, लहसुन और मेरा फेवरेट म्हणजे माझं फेवरेट कोथिंबीर. थोड़ा हिंदी मराठी आर झोड मिक्स ब्लॉग है, मैं ट्राय कर रहा हूँ मराठी में बोलने का, मतलब मराठीत बोलायचा प्रयत्न करतो पण मध्येच हिंदी येते, तर मला त्याच्यासाठी माफ करा. तर सगळ्यात पहिले आपल्याला कापाकापी जास्ती आयटम नाहीये, फक्त लसूण आहे, ठेचाठेची आयटम आहे. मी कांदा कापण्यासाठी वगैरे आणलंय, तर सिंपल आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे खलबत्ता, जो माझ्या मम्मीनी पहिलेच घेऊन ठेवलाय आणि एकदम मजबूत आणि रद्दड यूजसाठी आहे. तर आता आपण रेसिपी चालू करूया, दोन मिनिटं थांबा. तर सगळ्यात पहिले आपल्याला टाकायचं आहे थोडंसं लसूण, बरोबर, थोडंसं लसूण टाकायचं आहे आणि थोड्या हिरव्या मिरच्या ज्या कटिंग करू शकता तुम्ही पाहिजेत अशा दोन स्टेपमध्ये करा आणि ह्याच्यात टाकून द्या. आणि तेवढ्याच टाका का जेवढं तुम्ही दही तडका खाऊ शकता. दही तिकारी ॲक्च्युली is a professional नाव आहे दही तिकारी, समजले? तर ते लागणार आहे आपल्याला. याच्यामध्ये आलं लसूण आपलं सॉरी लसूण आलं सॉरी आलं यूज होणार नाहीये. या दोन तीन मिरच्या मला पाहिजेत जरा स्पेशल कामासाठी, तर त्यांना पण मी थोड्या उभ्या चिरून घेतो. कशासाठी लागणार आहे ते तुम्हाला असती असती कळेलच, स्टार्टिंगलाच कळेल म्हणजे. ओके, कांदा वगैरेची तर काय गरज नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट टाकायची आहे लाल मिरची पावडर, जी डायरेक्ट आपण या ठेच्यामध्येच टाकणार आहे. मिरच्या पण आहेत आणि लाल पावडर पण आहे, धूर पण निघू शकतो, तर जरा लिमिट्समध्येच खाल्लेलं बरं. आणि याला आपण टचक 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 चेंदून घ्यायचंय. तर काय बघा, याचा असा आपल्याला ठेचा करायचा आहे, बारीक ठेचा, आणि तो याच्यातच ठेवायचा आहे आपल्याला. मी चमचा आणला नाही नेहमीप्रमाणे, पण ठीक आहे. या ठेच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकायचं नाहीये, कारण का मीठ आपल्याला वरनं टाकायचं आहे. पहिलं टाकायचं आहे तेल. तेल थोडं गरम होऊ दे. आणि मी मिरच्या का कापल्या होत्या त्या ते तुम्हाला आता दोन मिनिटात कळेल. पहिला गॉगल लावू दे. थोडं कसं नेचरमध्ये हवा पण असते ना, तर त्याच्यामध्ये लफडा नसला पाहिजे, कारण का हवेमुळे आविजल विजलं ते कधी गरम व्हायचं काय माहित. एकदम सोपी आणि एकदम इझी, म्हणजे कोणीही बनवू शकतं रे. कढी तर आपण नेहमी खातो, हा जरा वेगळा आयटम मला वाटला म्हणून मी ऍक्च्युली मशरूमचा एक विषय बनवणार होतो, पण तो मी नाही बनवला. बोलतो नेक्स्ट रेसिपी म्हणजे नेक्स्ट आठवड्यात ठेवू, कारण का व्हेजमध्ये थोडा मी कन्फ्युज असतो ना काय काय बनवायचं. तेल चांगलं गरम झालंय बघा. ह्या ज्या दोन मिरच्या आहेत त्या ह्याच्यात टाकल्यात. एवढं काय तेल पॉवरफुल गरम नाही झालंय, पण ठीक आहे. या मिरच्या मी का अशा फ्राय केल्या त्या तुम्हाला एंडिंगला सांगतो मी, टेन्शन नका घेऊ, मी सांगतो. चला आता आपण मेन रेसिपी बनवायला चालू करूया. तर आपल्याला त्याच्यात सगळ्यात पहिले लागणारे जिरं टाकायचंय. जिरं टाकून झाल्यावर थोडीशी मोहरी टाकायची. जिरं असं तडतडलेलं पाहिजे बाबा, ओके. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मेन वस्तू टाकायची आहे, जो आपण हा ठेचा बनवलाय ना तो मी चमच्याने आणला, त्यामुळे लफडा झालाय, पण ठीक आहे. ह्याला ॲक्च्युली एकदम बारीक पेस्ट करायला लागते, पण आपल्याकडे आता कसं आपण जरा बाहेर बनवतोय तर आपल्याकडे काय मिक्सर बिक्सर हा विषय नाहीये, त्यामुळे थोडं ॲडजस्टमेंट तेवढं चालतं. आणि याला थोडा नाही का जरा शिजवा. आणि तुम्हाला कुठे नाही सांगत, ही रेसिपी मी एक छोटासा मुलगा आहे त्याची मी बघितलेली ही रेसिपी आहे. मस्त लहानच्या लहान पोरगा आहे तो बनवतो रेसिपी, मला आवडली रेसिपी खूप, त्यामुळे मी हिला बनवून टाकली. हे थोडं शिजल्यानंतर हा माझ्या घरचा कढीपत्ता आहे जो डायरेक्ट असा पाण्यात धुवायचा. नेचर ना प्रॉब्लेम काय, नेचरला चालतं ना, काय मालवणी चालतं का नाही? अरे एवढा पाण्यात भिजलेला अख्खं खाल्लं, वास तर वास्य येते बा. दही तका दही तिकारी काहीतरी डेंजरच बनणार आहे मला वाटते.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लास्ट मित्रांनो, टाकायचंय हळद आणि वरणा तुमच्या स्वाद अनुसार मीठ. थोडीशी हळद, जास्ती नाही भरमसाठ. आणि मिठाचा अंदाज मला थोडा प्रॉपर मी थोडं कमीच टाकतो, कारण का काय होतं माहिती का, नंतर आपण वरणा ॲड ॲड करू शकतो. मीठ ओव्हर पडलं तर मग लफडा होतो. तर कशी झाली दही तिकारी मला माहिती नाही, पण वास तर वास्य येतोय. आता सगळ्यात महत्त्वाचं काय, हे थोडं झाल्यानंतर आहे ना, हे थोडं थंड होईस तोपर्यंत वेट करायचं, कारण का दही डायरेक्ट याच्यामध्ये टाकलं ना तर फाटेल आणि वाट लागेल पूर्ण रेसिपीची. आणि मी जसं कढीपत्ता धुतला तसं घरात नको धुवू, असं बाहेर असल्यावर ठीक आहे. ओके मालवणजी, हे थोडं आता असं राहू दे, थोडं एकदम थोडंसं हिंग आणि गॅस बंद करून टाकलंय मी, कारण का हे आपल्याला थंड पाहिजे. तोपर्यंत आपण थोडं दही नाही का आपल्या या भांड्यामध्ये काढून घेऊ. हे मी प्युअर घरी बनवलेलं दही आणलंय, मी डब्या बिब्यांमधलं दही नाही आणलं, तुम्ही डब्यांमधलंही वापरू शकता. जास्ती भरमसाठ नाही बनवते, बाकी हे मालवणी किंवा मी पिऊन टाकेल. तर विषय असा आहे, आता आपलं हे थोडं थंड झालंय, एवढं पण थंड नाही, थोडं लिमिटेडमध्ये. आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे दही. आहा मालवणी पक्क भारी तर होईल, मला वास तो वास येतोय बाबा, त्याचा वास तर खूप सुंदर येतोय. आणि शेवटला माझं फेवरेट कोथिंबीर कुठे गेली, ही याच्यात ॲड करायची आहे. आणि परत एकदा याच्यात गचळ बुचळ गचळ बुचळ गचळ बुचळ गचळ बुचळ. थोडा मी तिखट कमी बनवलं, कारण का मिरचीचा ठेचा डेंजर तिखट असणार आहे शंभर टक्के. अशा प्रकारे तुम्ही हा कलर बघू शकता, एकदम सुंदर आलेला आहे. आता हे आपल्याला वाढायचंय, मी त्याच्यासाठी एक केळीचं पान आणलंय, जो पारंपरिक पद्धतीने बनवलं जातं तशा प्रकारे, जे केरळा वगैरे साईडला नाही का तेला म्हणजे सॉरी याच्यामध्ये खातात, कशात केळीच्या पानावर वगैरे खातात, त्याचाच मी थोडी आयडिया चोरी केलेली आहे आणि त्या केळीच्या पानावर आपल्याला हे बनवून खायचंय. त्याच्यासाठी थोडं डिझाईन वगैरे करायचे, तर मी थोडं टोमॅटो वगैरे कट करतो. तोपर्यंत मालवणीजी फक्त कलर दाखवा वरचा तरीचा. काय ते बघा, केळीचं पान मी लय मोठं आणलेलं, पण मोठं पानावर खाल्लं जात नाही, काय काय वेगळा प्रकार येतो. आणि आता आपण अशा प्रकारे त्याला हे बघा, सुंदर नेचरचं पाणी आहे, त्याच्यामध्ये धुवायचं.
असं आहे का आता आपण याच्यावर राईस टाकतोय. बघा शकता तुम्ही, आकार घेतलेला आहे राईसनी, एकदम प्रॉपर राईसनी त्याचा आहे ना का प्रॉपर घेतलेलं आहे. आयला यार कडे. आणि तुमच्याकडे जर पक्कड नसेल तर तुम्ही पक्कड करून यूज करू शकता. हे बघा, उचलू शकता, टेन्शन नाही. त्याच पानाचा उपयोग मी पक्कड म्हणून देखील केला. तर या मालवणी साहेब इकडे या थोडंसं. नावं नका ठेवू, सांभाळून खा, कारण का मलाही जरा फुटल्यासारखं वाटतंय, पण I don't know कसं झालंय काय झालंय. आणि त्या मिरच्या ज्या मी दोन तळल्या होत्या ना, त्याचा यूज फक्त इथं ठेवण्यासाठी. मीठ द्या त्याच्यावर, थोडंसं मीठ, हे थोडेसे कांदे आणि हा सुंदर असा टॅमॅटो. जसं तुम्हाला खायचंय तसं खाऊ शकता. हे सुंदर असं फाय स्टार ताट, गावठी फाय स्टार ताट रेडी झालंय. कसं झालंय सिनेमॅटिक बघा. आता याला उचलाचा मोठे प्रॉब्लेम आहेत, कसं उचलाचा हा मोठा प्रश्न आहे. तर मी आयडिया लावतो आणि बघतो काय करते. आणि सगळा कचरा मी उचलणार आहे. भरपूर लोकांना वाटतं अरे कचरा करतोय तिथे उचलत जा. तर भावांनो, मी सगळा कचरा उचलून नेतो. मी त्या दिवशी सगळ्या तिथल्या बाटल्या सॉटल्या पण मी उचलून बाहेर फेकल्या. त्यामुळं नका प्लीज मला नका सांगत जाऊ यार. मला ते मी करतो पण मी ते दाखवत नाही बसत. मला आवडत नाही, सगळ्याच गोष्टी दाखवल्या गेल्या पाहिजेत. ओके, हे बघा आयडिया बघा कसं आहे मालवणी, डोकं आहे का नाही. आता घ्या गाईज, आता तुम्ही सिनेमॅटिक बघा. थोडं फुटल्यासारखं वाटतंय मला दही, पण it's okay, तेवढं चालतं. न- जंगलामध्ये प्राण्यां आपलं नेचरमध्ये हे खाल्लेलं चालतं, कारण का सर्वाईव्ह करणं गरजेचं असतं. तर घ्या सिनेमॅटिक बघा. तर गाईज या मालवणीची बसा. तर विषय असा आहे की आता आपल्याला एंड करायचा. आता कसं झालंय, मला तर वाटतंय थोडंसं दही फुटलंय मे बी, मला असं वाटतंय. कारण का त्या छोट्या पोरांनी पण सांगितलं होतं की तुम्ही ते दही गरम म्हणजे ते थोडं मसाला गरम थंड झाल्यानंतर दही टाका, पण मी घाई गडबडीत टाकलंय आणि परत गरम केलंय. माहिती नाही विषय कसा झालाय, पण आता खाऊन बघूया. थोडा वेपर्स खाल्ला, आता आपण हे बाजूला करूया, मिरच्या बाजूला करूया आणि राईस थोडा मिक्स मारूया. राईस मी घरनंच बनवून आणलेला आहे बाई, घरनंच बनवून आणलेला आहे. आता बघूया जरा कसं काय माहिती का, मला असं वाटतं मी केरळामध्ये आहे रे, नदी किनारी असं वगैरे. तर गणपती बाप्पा मोरया. चांगलंच आहे, फक्त विषय असा आहे दही आहे ना थोडं आंबट जास्ती आहे.
थोडं आंबट आहे.
हा, पण केरळावाली फिलिंग आहे पूर्ण.
पण केरळावाली फील येते.
आणि काही चा- खूप छान झालंय. चांगलं झालंय ना मालवणी? चांगलं झालंय काय, चांगलं झालंय.
चांगलं तर आहे यार, आई शपथ चांगलं आहे. थोडंसं दहीचा आंबटपणा खूप जास्ती आहे, एवढा पण नाही पण ठीक आहे, संपू शकतो, संपू शकतो.
संपू शकतो, खाऊ शकतो.
खूप सुंदर झालंय, तुम्ही पण घरी बनवा. दही तिकारी या रेसिपीचं नाव आहे. काही नाही, जास्ती त्रास नाही, काय नाही काय नाही, एकदम इझी आणि मुलं तर एकदम इझी बनवू शकतात. आपण अशाच रेसिपी आणल्यात ज्या दहा विदिन दहा मिनिटात होतात. तुम्ही बघितलं असेल मी शूट करायला लागतो म्हणून हा प्रॉब्लेम आहे, नाहीतर ह्या रेसिपी मी घरी पाच ते दहा मिनिटात बनवेन. चला गाईज, आता मी जातो, हे संपून घेतो आणि मग एंडिंगचे थोडे सिनेमॅटिक बघा, जे आपल्या <laughs> नेचरवाल्या ब्लॉग मधली वेगळीच शान आहे आणि खूप लोकांना ते आवडतं. तर तुम्हाला पण आवडेल अशी आशा करतो. ज्याला ज्याला सिनेमॅटिक आवडत असतील त्यांनी प्लीज कमेंट करा, मी सर्व कमेंट वाचतो, रिप्लाय नाही करत पण मी कमेंट, आता तर कमेंट एवढ्या पॉझिटिव्ह येतात ना, फक्त एका दोघं विषय असतात, स्वच्छता कर. लास्टला मी मुद्दाम ना सिनेमॅटिक मध्ये हाच कातळावर बसलो, तुम्ही लक्ष द्या, तुम्हाला एंडिंगला कातळ दिसेल किती स्वच्छ आणि किती नाही. चला बाय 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 म्हणजे जाऊ नका, सिनेमॅटिक बघून जा. चुम्मा.
She said, hey you, isn't it funny how we always seem to meet at every place in town? Yeah, I must be lucky. I reply, you can't take me high. Maybe I just wanna see ya. I go anywhere if you be there. Feels like I can fly. Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. You can't take me. Baby, you can take me. It's a small world in a big town. What are the odds I get to talk to you right now? Yeah. Give me bad lines, give me butterflies, give me anything, 'cause I'm down for you right now.
तो गाइज ये है डी जे आई में शूट और लॉन्ग एंगल से. तो डी जे आई का शूट आपको कैसे लग रहा है मुझे बताना. एंड है और मैंने आपको दिखाना चाहता हूँ, उधर देख सकते हो आप वो जो कातड़ था जिधर मैंने वो खाना वगैरह बनाया था वो आप देख सकते हो. ये देखो क्लीन में क्लीन. ओके, तो प्लीज मैं करता हूँ, लेकिन वो मुझे दस बार दिखाने की आदत नहीं है कि मैंने साफ सफाई की नहीं की, कि मैं साफ करना चाहिए. अपने मन को समझना चाहिए सफाई करनी चाहिए या नहीं करनी चाहिए. ओके, मिलते हैं नए किसी और एक कुकिंग वाले रेसिपी में और एक नए लोकेशन पे. बाय बाय, चुम्मा.
See ya, I go anywhere if you be there. Feels like I can fly. Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. You can't take me.